नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहोत Kataksh. मित्रांनो, सुप्रियाताई सुळे यांची प्रथमतः दोन हजार सहा साली राज्यसभा खासदार म्हणून निवड झाली होती. त्यानंतर दोन हजार नऊ, दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस व दोन हजार चोवीसमध्ये सलग चार वेळा त्या बारामती लोकसभा मतदारसंघात प्रचंड बहुमताने निवडून आल्या. संसदेतील उल्लेखनीय कामगिरीमुळे त्यांना संसद रत्न हा पुरस्कार मिळालेला आहे. वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवत त्याही मतदारसंघातील विविध प्रश्नांवर लोकसभेत आवाज उठवत असतात. मित्रांनो, नाशिकला राजकीय कामानिमित्त गेलेल्या असताना नाशिकच्या हॉटेल अंबिकामधील प्रसिद्ध मटण खाण्याचा मोह त्यांना चतुर्थीच्या दिवशी आवरता आला नव्हता. त्यांनी अंबिका हॉटेल मालकाला स्वतः फोन करत मी मटण खायला तुमच्या खानावळीवर येत आहे याची कल्पना देताना आपण पाहिले आहे. राज्यात भाजपचं सरकार आल्यानंतर ताईंनी सेल्फी विथ खड्डे ही संकल्पना राबवलेली आपणाला आठवतच असेल. रस्त्यावर खड्डा दिसला की गाडी थांबवत त्या खड्ड्यासोबत सेल्फी काढून समाजमाध्यमावर टाकतानाही आपण पाहिले आहे. ताई तशा पुरोगामी विचारांच्या बरं का, आणि हा वारसा त्यांना वडिलोपार्जित मिळालेला आहे हे संपूर्ण महाराष्ट्र जाणतो. ट्रिपल तलाक बिल संसदेत आणल्यानंतर ताईंनी या बिलाला कडकडीत विरोध करताना हे विधेयक धार्मिक स्वातंत्र्य आणि लोकशाही मुद्द्यांवर हल्ला आहे अशी प्रतिक्रियाही दिलेली होती. नवरात्रीमधील गरबा दांडियामध्ये अनेक ठिकाणी आयोजकांनी ओळखपत्र मागायला सुरुवात केल्यानंतर ताईंनी या आयोजकांना फटकारल्याचंही आपण पाहिले आहे. अलीकडच्या काळात संसदेत वक्फ बोर्ड कायदा पारित होत असताना ताईंनी या बिलाच्या विरोधात मतदान करत संसदेत वक्फ बोर्डाच्या बाजूने जोरदार भाषणही करताना ताई आपण पाहिले आहेत. असो, पण ताईंच्या बारामती लोकसभा मतदारसंघातील मुळशी तालुक्यात पौड गावात एका धर्मांध मुसलमानाने नागेश्वर मंदिरात जाऊन अत्यंत घाणेरडी विटंबना केली होती. त्यानंतर संपूर्ण मुळशी तालुक्यातील जनतेच्या मनात तीव्र संताप निर्माण झालेला आहे. त्यानंतर तालुका बंद हाक देत तमाम मुळशीकरांनी प्रचंड मोठा निषेध मोर्चा आयोजित केला होता. या मोर्चाला स्थानिक आजी माजी आमदार आवर्जून उपस्थित राहिले. त्यांनी या घटनेचा निषेध करत प्रशासनाला धारेवर धरले. मुळशीकरांना धीर देत आरोपींवर कठोर कारवाई करण्याचे आश्वासन व तसे लेखी निवेदनही प्रशासनाला देण्यात आले. परंतु खासदार म्हणून विशिष्ट समाजाचं लांगुलचालन करण्यासाठी छोट्या मोठ्या प्रत्येक गोष्टीवर व्यक्त होणाऱ्या संसदरत्न खासदार ताईंना चारही निवडणुकीत भरभरून मतदान देणाऱ्या मुळशीकरांच्या आस्थेला धर्मांधाकडून जो गालबोट लावला गेलाय त्यावर पाच दिवस झालेत ताईंनी एक अवाक्षरही काढलेले नाही. असो, यावरून एक मात्र निश्चित झालं की पुरोगामी विचारांचे नेते आणि त्यांची धर्मनिरपेक्षता ही सिलेक्टिव्ह एकाच बाजूला झुकलेली वारंवार पाहायला मिळत आहे. धन्यवाद.